हाय गाइस, मैं इसकी बहन हूँ.
हा आमच्या गावातला डॉन. तर मित्रांनो, आम्ही चाललो गणूच्या हॉटेलवर. त्यानं हॉटेल टाकलं आता. काय म्हणते काही नाही, कुठे आहे हॉटेल जाम तिले का माटोळ्याले. तर चला आता आम्ही दाखवतो तुम्हाला हॉटेल. निघालो आम्ही आता. तर मित्रांनो, आमच्या गावातलं एकमेव मठ श्री संत केशव भारती महाराज. आम्ही पोचलो आता. सरकार हॉटेल हे होय, त्याचं चालवायला घेतलं त्यांना. आता पोचलो आम्ही. चला, खोलल्यावर दाखवू आता काय काय आहे. सरकार hotel and cold drinks, pan centre. गणून काढलं हे सामान पूर्ण बाहेर. मी मी हेवाला केलं सपसूप. याच्यात त्याला गळाटा होता, आता तो घासून राहिला. पाहू शकता तुम्ही, एक टेबल आणि एक काउंटर, फ्रीज पण आहे. दुकान पण तिकडे काही सामान गिमान ठेवायचं असलं ते आहे. स्टोर रूम म्हटलं जाते. फ्रीज आणि ओपनिंग आज रात्रीच करतो म्हणते तो. तर मित्रांनो, मेन रोडवर गाव आहे यांचं. आता हे धनज आहे, इथं बसही नाही थांबत. आणि आपल्या मेन रोडवर दुकान आहे याचं गण्याचं. साफसफाई करायला तो. साफसफाई नंतर तीन चार वाजता नाश्ता भेटन. ओपनिंग आहे आणि तीन चार वाजता नाश्ता भेटन. हॉटेलही चांगलं आहे आणि मेन रोडवर आहे. हां, आज आज कमाएंगा तो कल बैठ के खाएंगा मेरा भाई, ऐसा बोला इसने. हे पुसून देतो हिला आता. हे रॅक अंदरची बकेट घेतली आणि पोचा घेतला. हे रॅक पुसून देतो त्याले, काउंटर पुसून देतो. हे रॅक कोणती शिशी. आज कमाएंगा तो कल बैठ के खाएंगा मेरा भाई. फॅन पण, फॅन बी आहे आणि हे रॅक बी चांगली दिसून आली. आता पुसतोय. हे चमकवलं आता काउंटर. आता घरून फोन आलता, मी चाललो आता घरी. चला, जातो मी घरी आता, जेवण बिवण करतो. पाहुणे आले घरी, चहा बी घेतली का निघालो आता आम्ही. दुकान उघडच आहे, मसाला फसाला आणते तो. भेटले होते अंकुश दा, अंकुश दादा, रील स्टार अंकुश दा, यूट्यूब स्टार, आपले मार्गदर्शक त्या दिवशीचे. चला, आता आलो गावात आम्ही. ही गावातली टाकी, ती मठ. तर भाऊ, पोचलो आम्ही गावात. चला घरी. महेश, उमेश भाऊ त्या दिवशी मजनत भेटले होते. हा अंकु रुपये दाले घेऊन चालला होता माझ्या घरी. काय दिसत नाही डोळ्या. मित्रांनो, आता करतो आम्ही जेवण. कृष्णा आहे, सांगितलं होतं रुपये दाल सांगितलं होतं, जवाई आले असं ना आपले. आता करतो जेवण.
कोण काका का मामा?
नाही.
तर भाई आता झालं जेवण आमचं. हा रुपयादा किसना गेला घरी, दुकानात बसू लागते ते गजानन महाराज. अदू ॲटो चालून राहिला आहे, कसं चालवशील? आमच्या गावातला डॉन संतोषदा कांडलकर. घरी आले पाहुणे, दादी आले, काकू आले, काका आले, संकू सृष्टी आली. हे इकडे सृष्टी, संकू आणि इकडे दादी झोपून आहे. दादी.
हाय गाइस, मैं इसकी बहन हूँ.
हे कुक्कू सबसे छोटा फटाका. काकू, ताई, आई.
सबसे बडा धमाका.
आता चालले गावले. गावले चालली का राहतं?
आठ दिवस मुक्कामी बासुंती मासुंती खाऊन चालले म्हणा पाहुणे माझ्या घरचे.
बस.